देवगिरी कॉलेजपासून ते रेल्वे स्टेशन एमआयडीसी कडे जाणाऱ्या रस्त्यावर कचऱ्याचा ढीग साचलेला असून यामधून दुर्गंधी पसरत आहे. यामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात आलं आहे. महानगरपालिकेने त्वरित कचरा उचलावा अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय. रेल्वे स्टेशन एमआयडीसी परिसराला लागून असलेल्या Devgiri college, I T college, तंत्रनिकेतन अशा विविध शैक्षणिक आस्थापना असलेल्या भागातील रस्त्यांवर महानगरपालिकेच्या वतीनं डम्पिंग ग्राउंड उभारण्यात आले आहे. या ठिकाणी महानगरपालिकेचे कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक हे कचरा आणून टाकत असतात. या कचऱ्यामध्ये रासायनिक, जैविक आणि अजैविक अशा प्रकारचा कचरा असतो. तर हा कचरा काही जण जाळतात. गेल्या अनेक दिवसांपासून या परिसरामध्ये कचरा साचला आहे आणि पावसाच्या पाण्यामुळे या कचऱ्यातून दुर्गंधी येत आहे. यामुळे परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळे नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या देखील वाढल्या आहे. यामुळे हा कचरा त्वरित उचलावा अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय.
इथं कचरा होतोय, आम्हाला घाई येता जाता हे होतंय, त्रास होतोय.
दुर्गंधी त्रास होतो.
आम्हाला येता जाता त्रास होतोय, येण्या जाण्याचा. लेकरं ते शाळेत जातात, माणसं वगैरे कामाला जातात. इथून सनी रस्ता खूप घाण आहे, चांगला व्यवस्थित करावं एवढीच आमची इच्छा आहे.
नाही तर या रोडवर हा इथं आहे ना जिल्हा उद्योग केंद्र आहे, M I D C area आहे आणि इकडे एका साईडला I T I आहे, एका साईडला देवगिरी कॉलेज आहे, फार्मसी कॉलेज आहे. आणि या रोडवर एवढं घाण म्हणजे तुम्ही जे हॉटेलमध्ये जे खरकटं असतात का लोकांचं, ते खरकटं वगैरे आणून ते रो याच्यावर टाकतात, संडास करून आणून टाकतात. म्हणजे इतके हा पालिकेचे लोक स्वतः इथं आणून आणून टाकतात. आम्ही काही वेळेस त्या इथल्या लोकांनी सांगितलं बी त्या महानगरपालिकेच्या स लोकांना की बाबा इथं कचरा नका टाकू, इथं आता आमचे लहान लहान मुलं शाळेत जातात, कॉलेजला जातात. आणि विशेष म्हणजे इकडे जिल्हा उद्योग उद्योग केंद्र, M I D C, Devgiri college, pharmacy college एवढं असतानासुद्धा महापालिकेकडं महापालिकेकडे दुर्लक्ष करतायत. आणि या वासामुळे याच्यामुळं दुर्गंधी पसरून सनी आम्हाला आहे ना आमच्या मुलाबाळांना खूप त्रास होतो याच्याला. विशेष म्हणजे लोक कचरा बी जातात इथं आणून सनी, स्वतः महापालिकेचे लोक कचरा जातात इथं आण इथं आणून. तर माझी विनंती आहे या लोकांना की महानगरपालिकेला की यांनी बाबा आमचं समस्येवर थोडंसं क लक्ष केंद्रित करावे आणि आम्हाला न्याय द्यावा.
जय भीम. माझं नाव संजय शिरसाट.
महानगरपालिकेचा हे भोंगळा कारभार इथं चालू आहे. देवगिरी कॉलेजच्या रोडवरती महानगरपालिकेने डम्पिंग ग्राउंड बनवलेलं आहे. तिथं इतका कचरा, इतका घाण वास येतो. आमचे मुली मुलं कॉलेजला जात असताना, शाळेत जात असताना, मॉर्निंग वॉकला महिला आणि बुजुर्ग जात असताना एवढा घाण वास आणि हा कचरा जाळला जातो इथं. अक्षरशः इथं धुव्याचं लोटच्या लोट येतात. त्या कचऱ्यामध्ये अनेक प्रकारचा कचरा असतो, त्यामुळे यांच्या आरोग्याला खूप धोका आहे. आणि वारंवार या महानगरपालिकेला सांगून सुद्धा बी इकडं कोणी दुर्लक्ष करीत नाही. स्लम भागाचा सगळा कचरा, केमिकल जे काही असन इथं जाळून महिलांच्या, पुरुषांच्या, या लहान मुलांच्या आरोग्याला धोका आहे. महानगरपालिकेला आम्ही असे आव्हान करतो की हे इथलं तुमचं जे काही डम्पिंग बनवलं किंवा जो कचरा केला आहे हा पुरा रोड त्यांनी क्लिअर करून द्यायला पाहिजे. ट्रॅफिक जाम होती, इथं ॲक्सिडेंट होऊ लागले, गाड्या एक दुसऱ्या पास होत नाही आहे. इथं पहा तुम्ही, इथं किती कचरा टाकला, हे पुरा रोड पॅक केला आहे, यांनी पदचारी बंद करून टाकलेले आहे. आणि या कारभाराला कोण जाब विचारणार आहे? म्हणून आम्ही भीम आर्मीच्या वतीने या महानगरपालिका आयुक्ताला असे आव्हान करतो, लवकरात लवकर हा कचरा इथून हटवला नाही तर महानगरपालिकेपुढं भीम आर्मी एक मोठं आंदोलन करणार आहे, हे असा आम्ही इशारा करतो. जय भीम.
एवढेच नाही, एवढेच नाही.
मी भीम आर्मी जिल्हा अध्यक्ष बाळूभाऊ वाघमारे.